आज आमच्या बागेमध्ये आलं माऊचं पिल्लू, आज आमच्या बागेमध्ये आलं माऊचं पिल्लू. नाव त्याचं ठेवलं आम्ही उलू लुलू लू लुलू लुलू. शेपटीचे वेटोळे अंगाभोवती करून, शेपटीचे वेटोळे अंगाभोवती करून, बसलं होतं लुलू गुपचूप दाबा धरून, बसलं होतं लुलू गुपचूप दाबा धरून. हाक मारली तेव्हा लागलं सावधपणे हलू, सावधपणे हलू. नाव त्याचं ठेवलं आम्ही उलू लुलू लू, उलू लुलू लू. बशी ठेवली पुढ्यात तेव्हा लुलू खुश झाले. लप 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 करीत त्याने सारे दूध प्याले, सारे दूध प्याले. मग लागलं लुलू लगेच माझ्या संगे खेळू, माझ्या संगे खेळू. नाव त्याचं ठेवलं आम्ही उलू लुलू लू, उलू लुलू लू. खेळत होतो मज्जेत तोच काय गंमत झाली, खेळत होतो मज्जेत तोच काय गंमत झाली. गुर्रम्याव करीत एक ढब्बी माऊ आली, गुर्रम्याव करीत एक ढब्बी माऊ आली, ढब्बी माऊ आली. मग लागलं लुलू लगेच आई मागे पळू, आई मागे पळू. विसरून गेलं मला उलू लुलू लू, विसरून गेलं मला उलू लुलू लू, उलू लुलू लू. नाव त्याचं ठेवलं आम्ही उलू लुलू लू, उलू लुलू लू. आज आमच्या बागेमध्ये आलं माऊचं पिल्लू, आज आमच्या बागेमध्ये आलं माऊचं पिल्लू, आलं माऊचं पिल्लू. नाव त्याचं ठेवलं आम्ही उलू लुलू लू, उलू लुलू लू.